राष्ट्रवादीच्या गुलाबी कॅम्पेनवरून विरोधकांनी केलेल्या टीकेला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भाष्य केलंय. मी गुलाबी गाडीतून फक्त स्वप्न दाखवत नाही, लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी माझ्याकडे भरपूर कामं आहेत असं अजित पवार म्हणाले. दरम्यान गुलाबी रंगाच्या पुंगीतून मतदारांना फक्त डोलवलं जातंय अशी टीका खासदार अमोल कोल्हेंनी केली आहे.
माझ्याकडे काम एवढं आहे सांगायला आणि दिलेल्या योजना आणि विकास आणि गरिबांना पुढे आणायचं, गरिबीतनं बाहेर काढायचं, हा आपला कार्यक्रम आहे आणि त्याकरता ही जनसन्मान यात्रा आहे. हे उगीच आपलं गुलाबी गाडीत बसलो आणि फिरतोय, गुलाबी स्वप्न दाखवत नाही, त्याच्यामध्ये कृतीमध्ये आणण्याचं काम आम्ही करतोय.
नागाचे दात काढून नंतर पुंगी वाजून त्याला डोलायला लावणं इथपर्यंत झालंय. हा जो फरक आहे हा समजून घ्या. या नागपंचमीतला हा फरक समजून घ्या, कारण गुलाबी रंगाची पुंगी वाजवून योजनांचा आवाज काढत जनतेचा नाग डोलतो का काय हे बघण्याचा एकीकडे प्रयत्न सुरू होत असताना जनता मात्र कृती.